Hello friends, this is Sarvesh. Welcome to our YouTube channel. आज आहे गणेश चतुर्थी आणि आपण आज अ, छानपैकी बाप्पाची पूजा करणार आहोत. त्याच्यानंतर पूर्ण दिवसभर सेलिब्रेशन कसं असणार आहे, काय काय आम्ही एन्जॉय करतोय, आपण नक्की बघूया. झाले वाटतं मोदक रेडी. खूप छान मोदक बनवलेत आमच्या बायकोने आज. गुलाबाचा फूल.
ओम श्री महागणपते नमः. गंध समर्पयामी. आता फुलाने दुर्वा वापरतो. आता फुल एक वा आणि दुर्वा वा. हा, दोन दुर्वा. श्री एकदंताय नमः. दुर्वा समर्पयामी.
नंबर लावून
घे, परत दोन घे.
नंबर काय, आम्ही कधीच सात दिवस आठ दिवस अगोदरच बुकिंग घेते कधीच.
श्री त्यांना सोड.
चार दिवस बुकिंग झालेली आहे का?
कधीच नाही, मी कधीच गणपतीपासून दररोजचे फोन चालू झाले.
या वर्षीचा नवरदेव आमचा
लेट झाला आम्हाला.
बरोबर.
जनार्दन होते,
यांचे ज्येष्ठ पुत्र चिरंजीव.
ज्येष्ठ चिरंजीव. किती वजन आहे बाळा तुझं? Fifty five. कसला मोठा झाला आहे. त्याची मम्मी माझ्या वर्गात.
उत्तरापोषणं समर्पयामी.
भेंडी आम्ही आम्ही लोक फिफ्टी मध्ये आमचे.
मुखप्रक्षालनं समर्पयामी. हस्तप्रक्षालनं समर्पयामी.
नमस्कार.
पंचायत समिती सदस्य भावी
आता उद्या नारळ फळं आहेत ना, त्याच्यावर एक फुल ठेव.
फुल सपोर्ट.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
मंगळमूर्ती व श्रीमंत कामना जय देव जय रत्नाचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरीत मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विटेवरी उभा वामांगे रखुमाई विश्वरूपे शोभा, पुंडलिका भेटी परमालेगा, चरणी वाहे भीमा उद्धर जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, च्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कंठी वनकटी कासे पीतांबर कस्तुरी केती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहत. जय देव जय देव जय
जय देव जय देव जय पांडुरंग.
सर्वांचे मंगल भोय वल्लभाय नमः. कुठे? अरे अरे वा वा, नैवेद्य मस्त, छान छान. मस्त.
हॅलो, मी आता मामाच्या घरी चालले, तर चला जाऊया गणपतीचे दर्शन करायला.
गणपती बाप्पा मोरया.
आज आहे आज आहे गणपतीचा फर्स्ट दिवस. हा खूप शुभ दिवस आहे, समजले का?
हा घ्यायचा. आणि मोठा मोदक काय घेतो? तो घ्यायचा. दे दे. देऊ एक एक कम आहे क्या?
पण हा का बनवलाय रे गणपतीच्या इथे?
काय?